नमस्कार मित्रांनो, आज आपण काव्यवेद या संपादित काव्यसंग्रहामधील दुसरी कविता पाहूया, ज्यांना आपण आधुनिक मराठी कवितेचे जनक असं म्हणतो, ते केशवसुत कृष्णाजी केशव दामले यांची ती कविता स्फूर्ती. खरं म्हणजे स्फूर्ती ही कविता प्रत्येकाच्याच मनाला स्फूर्ती आणणारी आहे. मरगळलेल्या मनाला, मग ते मरगळलेलं मन काय आहे तर जुनाट रूढी परंपरेने मरगळलेलं आहे. ते नवीन नवीन स्वीकारायला तयार नाही, जुनं ते सोनं हेच म्हणायला तयार आहे. अशा मनावर फुंकर घालणारं घालणारी ही कविता आहे. अशा मनाला उत्तेजित करणारी ही कविता आहे. क्रांतीसाठी उद्युक्त करणारी कविता आहे. परिवर्तनासाठी सन्मुख करणारी ही कविता आहे स्फूर्ती. मित्रांनो, केशवसुतांना आपण आधुनिक कवितेचे जनक असं म्हणतो का म्हणतो तर त्यांनी कवितेमध्ये अंतर्बाह्य अनेक बदल केलेले आहे, अनेक परिवर्तन घडवून आणलेले आहे, जे की आतापर्यंत माणूस त्याला वर्ज्य होता, माणसांच्या भावना वर्ज्य होत्या कवितेला, माणसांमधील प्रेम वर्ज्य होतं, माणसांच्या समस्या या कवितेला वर्ज्य होत्या. पहिल्यांदा केशवसुतांनी माणसांचं प्रेम, माणसांच्या भावना, माणसांच्या समस्या, अंत्यजाचा मुलाचा पहिला प्रश्नसुद्धा कवितेमध्ये आणला आहे. हे अनोखंपण केशवसुतांचं आहे. मग ती निसर्ग कविता असेल, प्रेम कविता असेल, सामाजिक कविता असेल, मुक्त छंदामधली कविता असेल, अशा पद्धतीने सुनीतसुद्धा आणून अंतर्बाह्य परिवर्तन केशवसुतांनी केलंय आणि म्हणून आपण केशवसुतांना आधुनिक कवितेचे जनक असं म्हणतो. केशवसुत परिवर्तनवादी कविता आहे. केशवसुत परिवर्तनवादी कवी आहे. त्यांना असं वाटतं की इथे कुणीही अंत्यज राहू नये, अंत्यज म्हणून त्याला कोणी हिनवू नये, त्याचे सुद्धा प्रश्न समानतेच्या पातळीवर आणण्यासाठी त्यांनी मांडलेले आहे. ते मानतात की देव दानवा नरे निर्मिले, म्हणजे देव आणि दानवाला माणसांनीच निर्माण केलं. ही माणसांमधली मोठेपणा, माणसांची अस्मिता आभाळभर करणारी विचारसरणी केशवसुत मान्य करतात. आणि म्हणून जुनं ते सोनं असं न मानता जुने जर वाईट असेल तर ते आपण सोडलं पाहिजे आणि त्याच वेळेस माणसाच्या प्रगतीला पूरक ठरणारे नवे विचार आपण स्वीकारले पाहिजे. हाही विचार या कवितेमधून मांडतात. खरं म्हणजे मित्रांनो, ही कविता कोणाला आव्हान करते तर ही कविता तुम्हा सर्व तरुण विद्यार्थ्यांना आव्हान करते. कारण केशवसुतांचा जो भार आहे, जी अपेक्षा आहे ती तरुणांकडनं आहे. आता तरुण कोण म्हणजेच वीस पंचवीस वर्षाचाच तरुण असं नाही, तर म्हातारासुद्धा तरुण असतो. माणूस शरीराने जरी थकला असला तरी मनाने जर तो प्रफुल्लित असेल तर तो तरुण.
ध्येयाचे ओझे पाठीवर घेऊन बेभानपणे राबवणारा म्हणजे तरुण. आणि म्हणून त्या तरुणांना, त्या युवकांना आवाहन करत असताना एकूणच समाजातील माणसांना ते प्रगतीसाठी, विकासासाठी आवाहन करतात आणि ते म्हणतात की नवा विचार घ्या. हा नवा विचार म्हणजे कशा पद्धतीने ते मांडतात? ते म्हणतात की काठोकाठ भरू द्या प्याला, काठोकाठ भरू द्या पेला, फेस भराभर उसळू द्या, प्राशनी करता रंग जगाचे क्षणोक्षणी ते बदलू द्या. काठोकाठ भरू द्या पेला. आता हा मित्रांनो पेला कशाचा आहे आणि तो काठोकाठ भरू द्या असं म्हणतात, तर हा पेला विचाराचा आहे. खरं म्हणजे तुम्ही प्राचीन काळामधून आता आधुनिक काळामध्ये आलेले आहे, त्यामुळे तुमचा जो पेला आहे ना, अजून त्या पेल्यामध्ये नवविचार आलेले नाही आहे, तो रिकामाच आहे. त्या रिकाम्या पेल्यामध्ये नवे विचार टाका, विचार टाका आणि त्या विचाराने तो पेला असा भरू द्या, काठोकाठ भरू द्या, फेस भराभर उसळू द्या, भराभर उसळू द्या. म्हणजे तो पेला निव्वळ विचाराने भरायचा नाही, विचाराने भरायचा आहेच आहे, पण निव्वळ विचार तसेच कोंबून ठेवायचे नाही, तर विचार त्या विचारांना कृती करायची आहे, त्या विचाराला कृतीचे पंख जोडायचे आहे. भराभर उसळू द्या, प्राशनी करता रंग जगाचे क्षणोक्षणी बदलू द्या. जगाचे रंग, जगाचे रंग किती? विविध रंग. रंगात रंगुनी रंग माझा वेगळा, सुरेश भट म्हणतात. जो जगाचा रंग असेल तो तुम्हाला ॲक्सेप्ट करता आला पाहिजे, स्वीकारता आला पाहिजे आणि त्या रंगामध्ये रंगून दंग होता आलं पाहिजे, तरीही आपला रंग वेगळा ठेवता आला पाहिजे. अशा पद्धतीने जगाचे वेगवेगळे रंग पहा आणि ते प्राशन करत असताना तुमचाही रंग बदलला पाहिजे. कारण जर तुम्ही जुनं तेच सोनं घेऊन बसले तर तुम्ही परिवर्तन करणार नाही ना. त्यामुळे जर नवा विचार स्वीकारायचा असेल तर नव्या विचारासोबत आपल्याला सहमत व्हावं लागेल, त्या विचारासारखं व्हावं लागेल. म्हणजे तुमचा जो काही रंग आहे तो तुम्हाला बदलवावा लागेल. आणि मग म्हणतात की अमुच्या भाळी कटकट लिहिली सदैव वटवट करण्याची. आता अमुच्या भाळी आमच्या नशिबी, म्हणजे अमुच्या नशिबी म्हणजे कवी, कवींच्या नशिबी. आता कवी कोण? तर कवी हा देवास आम्ही देवास असू लाडके. कवी हा निर्मिती करणार आहे. हे जग कसं सुंदर होईल, या सुंदर जगाचं निर्मिती करणारा हा कवी आहे. जे न देखे रवी ते पाहे कवी. अशा पद्धतीने कवी हा निर्मिती करणारा, निर्मिक आहे, ईश्वर आहे तो. आणि म्हणून म्हणतात की ज्याला निर्मिती करायची आहे त्याला निर्मिती करत असताना जुन्या काही गोष्ट मोडावं लागणार आहे, जुनी जी काही परंपरा आहे, प्रथा आहे, त्याला खोडावं लागणार आहे आणि मग त्या संदर्भात वटवट करावं लागणार आहे. खरं म्हणजे ती वटवट, ती कटकट आमच्याच भाळी लिहिलेली आहे.
कारण कवी हा निर्माता असतो, म्हणून त्याला हे सगळं करावं लागतं. आणि मग त्यानंतर ते म्हणतात, जिव्हेची बंधने ढिली करा. आता जिव्हेची बंधने ढिली करा म्हणजे काय, तर तुमच्याही जिव्हेवर आतापर्यंत या रूढी प्रथे परंपरेने बंधने टाकलेली आहेत. बोलायचं कसं, किती बोलायचं, कुठे बोलायचं, का बोलायचं, बोलायचं की नाही बोलायचं, हे सगळं माणसाला बंधनामध्ये टाकलेलं आहे. आता नवीन विचार आलेला आहे. नवीन विचार हा स्वातंत्र्याचा विचार आहे. नवीन विचार हा समतेचा विचार आहे. नवीन विचार हा व्यक्ती विकासाचा विचार आहे. आणि म्हणून तुमच्या जिभेला आतापर्यंत जी बंधने होते ती मुक्त करा, त्या बंधनातून मुक्त व्हा आणि तुमच्या मनात जे येईल ते व्यक्त करा. जेव्हा आपल्या मनात येईल ते व्यक्त करत असू तरच आपला विकास होईल. मित्रांनो, तुमच्या मनात जे जे विचार आले ते ते व्यक्त करत चला, तरच तुमच्या विचारांना पंख फुटतील, पाय फुटतील आणि तो विचार दुसऱ्याचा विचार होईल. होऊन या मग दंगमनी, आणा मनी जे जे येईल ते, आणि मग जे जे मनात येईल ते ते तुम्ही व्यक्त करा. अशा पद्धतीने व्यक्ती स्वातंत्र्य या कवितेच्या माध्यमातून केशवसुत लोकांना, समाजाला देऊ इच्छितात. कवी केशवसुत दुसऱ्या कडव्यामध्ये काय म्हणतात, तर ते म्हणतात, सोमाचा रस वेदकाळच्या ऋषीवर्यांनी उकळीला, शेषतळ्याचा द्या तर लवकर पिपासू जे त्या आम्हाला, औचित्याच्या फोल विवेका जानिघ या दुरावस्थेने, आम्हा घेरिले म्हणून घेतो झिंगुनिया या पानाने, क्लुप्तीची मग करुणी नौका व्योमसागरावरी जाऊ, उडरत्ने या गरीब धरेला तेथून या फेकून या देऊ. मित्रांनो, कवी केशवसुत काय म्हणतात, अत्यंत विद्रोहक विचारसरणी आहे. ते म्हणतात की वेदकाळामध्ये जे काही सोमरस उकळलेला होता, म्हणजे सोमरस हे खरं म्हणजे मद्यासारखा होता, तर तो सोमरस तो आम्हाला द्या, त्याने नशा येईल. खरं म्हणजे न नशा कशाची? ही नशा परिवर्तनाची, ही नशा विचाराची. मित्रांनो, माणसाला कोणती तरी नशा असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अभ्यासाची नशा असली पाहिजे. जेव्हा आपली आई शेतामध्ये जाते, आभाळ चारी बाजूने भरून येतं, विजांचा कडकडाट सुरू होतो, तरीही थोडीशी पात पडायची आहे, थोडंसं निंदायचं आहे म्हणून आई उठत नाही. तर याही अशा कठीण परिस्थितीमध्ये आईचं निंदन सुरू राहते, कारण आईला नशा चढलेली असते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चोवीस तासापैकी एकवीस एकवीस तास अभ्यास करायचे.
ना भूक ना तहान ना कशाची काय त्यांना आठवण व्हायची, कारण त्यांना कशाची नशा चढली होती? अभ्यासाची नशा चढली होती. म्हणून माणसाला नशा चढली पाहिजे, तुम्हालाही नशा चढली पाहिजे असं केशवसुत म्हणतात. ही नशा कशाची आहे? तर हे देवतांनो, हे ऋषीवर्यांनो, आम्हाला तो तुम्ही वेदकाळामध्ये उकळलेला रस द्या, सोमरस द्या आणि त्या रसाने आम्ही झिंगून जाऊ आणि त्या रसाने नशा आमच्यामध्ये निर्माण होईल आणि ही परिवर्तन आम्ही करू. जी गरीब धरेला आम्ही फेकून देऊ. फेकून देऊ म्हणजे काय? जे जे इथे गरीब आहे, गरीब म्हणजे काय? मनाने गरीब. माणसाने सोचो तो बडा सोचो. माणसाने इथे मनाने गरीब असू नये. माणूस आर्थिकदृष्ट्या गरीब असला तर चालतो, पण जेव्हा तो मनाने श्रीमंत असतो ना, तेव्हा त्याला ही आर्थिक गरिबी फार जाच देत नाही. म्हणून ते म्हणतात की या गरीब धरेला आम्ही फेकून देऊ. म्हणजेच गरीब धरेला म्हणजे काय? ज्या विचारांनी ये पृथ्वी ही पृथ्वी ज्या विचारांनी ही पृथ्वी गरीब झालेली आहे, मागासलेली आहे, ठेविली अनंत तैशीची राहावे अशा पद्धतीने राहिलेली आहे, तो विचार आम्ही फेकून देऊ. गरीब धरेला फेकून देऊ म्हणजे काय? तो विचार आम्ही फेकून देऊ, ते वाईट वृत्ती आम्ही फेकून देऊ, वाईट प्रथा प्रथा आम्ही फेकून देऊ. आणि जर या जुन्या मोडकळीस आलेल्या आणि माणसाच्या अधोगतीला पूरक ठरणाऱ्या जर गोष्टी फेकण्यासाठी देवांनी जर अडवलं तरीसुद्धा आम्ही देवांसोबत भांडण करू. अडवतील जर देव तरी झगडू त्यांच्याशी निकरी. आणि या गोष्टी फेकून देण्यासाठी देवांनी जर अडवलं तर आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा झगडू. म्हणजेच चांगल्या गोष्टीसाठी देवांसोबतही संघर्ष करायला केशवसुत तयार आहे. केशवसुत तयार आहे म्हणजे काय? ते आपल्यामध्ये जाणीव जागृती निर्माण करतात की हे माणसांनो, चांगल्या गोष्टीसाठी आपण देवांसोबतही संघर्ष केला पाहिजे, झगडलो पाहिजे. आणि ते नंतर एक सुंदर वाक्य असं म्हणतात की देवदानवा नरे निर्मिले हे मत लोका कळू द्या. देवाला कोणी निर्माण केलंय? दानवाला कोणी निर्माण केलंय? तर माणसाने निर्माण केलं. मित्रांनो, माणूस या जगातला सर्वश्रेष्ठ व्यक्ती आहे. माणूस या जगातली सर्वश्रेष्ठ निर्मिती आहे. माणसाने माणसाने म्हटलं चंद्र हो तर चंद्र झाला, माणसाने म्हटलं सूर्य हो तर सूर्य झाला. इथल्या प्रत्येक गोष्टीचं नामकरण माणसाने केलंय. इथला माणूस म्हणून सर्वात मोठा माणूस आहे. जे आपण देवांची पूजा करतो त्या देवांना सुद्धा मानवानेच निर्माण केलंय. प्रत्येक देवाचं नामाभिधान, प्रत्येक वस्तूचं नामकरण माणसाने केलंय. कळू द्या हे लोक मत, लोकांना मत कळू द्या की प्रत्येक गोष्टीचं नामकरण देवदानवांना सुद्धा माणसाने निर्माण केलं. आणि म्हणून माणसाची प्रगती, माणसांचं असणं, माणसांचं स्वातंत्र्य, माणसांची समानता ही फार महत्त्वाची आहे. आणि ते मिळवण्यासाठी ते मिळवण्यासाठी काठोकाठ भरू द्या पेला, फेस भराभरा उसळू द्या. आणि मग तो नवविचाराचा पेला काठोकाठ भरू द्या, ज्या पेल्याच्या अनुषंगाने तुम्ही हे परिवर्तन कराल.
खरं म्हणजे सुरुवातीच्या कडव्यापासून तर शेवटपर्यंत कवीचं एकच मत आहे, म्हणजे परिवर्तन. मित्रांनो, तिसऱ्या कडव्यामध्ये केशवसुत काय म्हणतात? ते म्हणतात, बंडाचा तो झेंडा उभवूनी धामधूम जिकडे तिकडे, उडवून देऊनी जुलमाचे या करू पहा तुकडे तुकडे. ते म्हणतात की बंड आम्ही करू, बंडाचे बंडाचे धामधूम जिकडे तिकडे करू आपण आणि जी काही जुनी पद्धत आहे तिचे तुकडे तुकडे करून टाकू. आता जुनी पद्धत कोणती मित्रांनो? जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरून टाका. केशवसुत म्हणतात की जुने जाऊ द्या मरणा लागून, जुन्यांना मारून टाका, जाळून टाका. मग सगळंच जाळा का? नाही. बऱ्याचदा जुनं ते सोनं असतं आणि म्हणून जुनं ते सोनं जे आहे ते आपण राखलं पाहिजे. पण जुनं ते सर्वच सोनं असतं असं नाही. जे बऱ्याच गोष्टी आपल्या प्रगतीला आड येतात. आपण विज्ञानाच्या जगामध्ये आहे. विज्ञानाच्या जगामध्ये असताना प्राचीन काळामधलं बरंचसं अज्ञान, अंधश्रद्धा आपल्याला सोबत नाही घेता येत. नवसे पुत्र होती का करणे लागती पती? नवसाने जर पुत्र होतात तर मग पती कशाला करावा लागतो? हा जो तुकारामाने विचार सांगितलेला आहे हा विज्ञानाचा विचार आहे. पण अजूनही पुत्रप्राप्तीसाठी नवस बोलल्या जाते आणि मग नवस हा जो विचार आहे हा आपण मोडीत काढला पाहिजे. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, असे जे अंधश्रद्धावी विचार आहे, असे जे माणसाच्या विज्ञानाच्या प्रगतीमध्ये आड येणारे विचार आहे ते आपण नष्ट केले पाहिजे. केशवसुत म्हणतात की ते आम्ही मोडतोड करू आणि या विचाराविरुद्ध आम्ही बंड करू. आणि त्यासाठी ते म्हणतात की हर हर महादेवचा गर्जना करा. मित्रांनो, एखाद्या मोहिमेवर जात असताना, एखादी मोहीम फत्ते करत असताना मराठा, इथला मावळा, इथला महाराष्ट्रीयन माणूस आपलं जे आदिम दैवत आहे महादेव, त्या महादेवाची गर्जना करतो, हर हर महादेव करतो. आणि अशा पद्धतीने हर हर महादेवाची गर्जना करून एका नव्या गोष्टीचा मुहूर्त करा, नव्या गोष्टीला सुरुवात करा. नवी गोष्ट कोणती? तर परिवर्तनाची गोष्ट. नवी गोष्ट कोणती? तर माणसाच्या विकासाची गोष्ट. ज्या काही खुळचट प्रथा आहे त्या प्रथा मोडून टाकायची आणि त्या प्रथेविरुद्ध बंड करून नवीन समाज निर्माण करायचा. जो समाज स्वातंत्र्याचा असेल, जो समाज समतेवर आधारित असेल, जो समाजामध्ये आपुलकी असेल, जिव्हाळा असेल, प्रेम असेल, समता असेल, ममता असेल, बंधुता असेल, अशा समाजाची उभारणी करण्यासाठी केशवसुत बंडसुद्धा करायला तयार आहेत. आणि ते म्हणतात की उठा उठा बांधा कमरा, खरं म्हणजे उठा उठा बांधा कमरा, मारा किंवा लढत मरा, बस जगायचं आहे ना. अरे जगतो तो कोणी, रस्त्यावरचा कुत्रासुद्धा जगतोय. माणसाच्या जगण्याचे प्रश्न नाही. एकदा माणूस जन्माला आला की तो मरेपर्यंत जगतो. तो रस्त्यावरचा कुत्रासुद्धा जगतो, किडे मुंगेसुद्धा जगतात. केशवसुतांना हे अपेक्षित नाही. केशवसुतांना हे अपेक्षित आहे की जीवनावर जगणं महत्त्वाचं नाही, तर ते जगणं सन्मानाचं असलं पाहिजे, स्वातंत्र्याचं असलं पाहिजे, विज्ञानाचं असलं पाहिजे, परिवर्तनाचं असलं पाहिजे, विकासाचं असलं पाहिजे, माणसाच्या माणुसकीचं असलं पाहिजे. आणि म्हणून त्या जगण्यासाठी जे आपल्यावर बंधनं टाकली गेली आहे, माणसाच्या माणसाला अधोगतीकडे नेणारी जी बंधनं टाकली आहे ती बंधने आपण ताडताड तोडली पाहिजे. आणि ते तोडण्यासाठी उठा, हर हर महादेवची गर्जना करा, लढा किंवा लढत मरा, बांधा कमरा. क्रांतीसाठी सन्मुख करतात, लढण्यासाठी प्रवृत्त करतात. कवितेमध्ये एक जोश आहे, कवितेमध्ये खरं म्हणजे एक वीर रस आहे. आपल्या अंगाअंगामध्ये एक नवचैतन्य संचारते. बांधा किंवा लढा किंवा लढत मरा, बांधा कमरा, उठा उठा हर हर महादेव, हे सगळे क्रांतीचे क्रांती सन्मुख करणारे शब्द आहे. कवी केशवसुत आपल्याला अशा पद्धतीने क्रांतीसाठी उठवतात, उभं करतात आणि ते म्हणतात की हे सगळं कशाचं, तर सत्याचा उदयोस्ती करा, सत्याचा उदय करा, सत्याची निर्मिती करा. कारण अखंडमध्ये सं अखंडामध्ये महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे की सत्य हाच धर्म, सत्य हीच नीती. सत्य हाच धर्म आहे, सत्य हीच माणुसकी आहे, सत्य हीच नीती आहे, सत्य हाच मानव आहे, सत्य हेच सत्य आहे. आणि म्हणून ते म्हणतात की सत्याचा, केशवसुत काय म्हणतात, सत्याचा उदयोस्तु करा. सत्याचा उदय करण्यासाठी, सत्याचा निर्माण करण्यासाठी, सत्याला जगवण्यासाठी आणि त्याच्यासाठी जगण्यासाठी उठा, बांधा कमरा, लढा, काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या, प्राशनी करता रंग जगाचे क्षणोक्षणी ते बदलू द्या. अशा पद्धतीने माणसाला क्रांती सन्मुख करणारी ही कविता आहे. यामधले प्रत्येक शब्द, एक एक शब्द माणसाला, माणसाच्या मनामध्ये अशी भावना, क्रांतीची भावना पेटवते आहे, नवविचाराची भावना पेटवते आहे आणि बसलेल्या माणसाला उठवते आहे, उठलेल्या माणसाला क्रांती सन्मुख करते आहे, चालायला लावते आहे, परिवर्तन करायला लावते आहे. शब्दांमध्ये माणसाला उठवण्याची नव्हे तर परिवर्तनासाठी सज्ज करण्याचे जे धमक आहे ती केशवसुतांच्या कवितेमध्ये आणि एकूण शब्दांमध्ये दिसते. मित्रांनो, एकूणच स्फूर्ती नावाची कविता ही अत्यंत चांगली तर आहेच आहे, पण आपल्या सर्वांना एका नव्या कार्यासाठी, नव्या सत्यासाठी, विकासासाठी, परिवर्तनासाठी विद्रोह करायला, बंड करायला आणि एकूण त्यातून आउटपुट काय, तर मग माणसाचं चांगुलपण, माणसाचं मांगल्य निर्माण करणे हेच त्यामागचं कारण आहे, ध्येय आहे. अशा पद्धतीने ही कविता आपल्याला क्रांती सन्मुख करते आहे.